आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दहीकाल्याचा सण उत्साहात साजरा. MUMBAI सह राज्यात दहीहंडीचा थरार. राजकोट इथं नौदलाच्या सहकार्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा 100 फूट उंचीचा पुतळा उभारण्याचा विचार असल्याची देवेंद्र फडणवीस यांची माहिती. आशा कर्मचाऱ्यांचा कर्तव्यावर असताना अपघाती मृत्यू किंवा अपंगत्वाबद्दल सानुग्रह अनुदानाबाबत शासनादेश जारी. आणि राज्याच्या अनेक भागात मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणीपातळीत वाढ, विविध धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू. राज्यात आज दहीकाल्याचा सण उत्साहात साजरा होत असून विशेषतः MUMBAI, ठाण्यात ठिकठिकाणी गोविंदाचा थरार रंगला. अनेक दिवसाच्या थरावानंतर गोविंदा पथकं उंच बांधलेल्या दहीहंड्या फोडत आहेत. या दहीहंड्यांसाठी लाखो रुपयांची बक्षिसेही लावण्यात आली आहेत. राजकीय पक्षांनीही मोठ्या हिरिरीनं या उत्सवात भाग घेतला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आज या उत्सवाला हजर होते. अनेक थरांचे हे मानवी मनोरे पाहण्यासाठी जागोजागी गर्दी पाहायला मिळत आहे. दहीहंडी संस्कृतीसाठी प्रसिद्ध असलेल्या गिरगाव भागात विविध सामाजिक विषयांवर भाष्य करणारे चित्ररथ आज काढण्यात आले. यंदा महिलांवर होणाऱ्या अत्याचारांवर याद्वारे प्रामुख्याने भाष्य करण्यात आलं. अंधेरीतल्या वेसावे कोळीवाड्यात पुरातन परंपरेप्रमाणे लाकडी काठीला टोकदार अंकुशदार भाला बांधून भाल्यानं दहीहंडी फोडण्यात आली. दहीहंडी उत्सवादरम्यान नागरिकांच्या करमणुकीसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. ठाण्यात 500पेक्षा अधिक गोविंदा पथकांनी दहीहंडी फोडण्यासाठी हजेरी लावली. नाशिकच्या पुरातन मुरलीधर मंदिरासह इतरत्र श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडीचा उत्साह पाहायला मिळत आहे. गंगापूर रोड, इंद्रकुंड, चेतना नगर या भागात मोठ्या दहीहंड्यांचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपूरच्या दहीहंडी उत्सवात भंडारा, गोंदिया इथून आलेल्या गोविंदा पथकांनीही भाग घेतला आहे. राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा 35 फुटी पुतळा काल कोसळला. ही सर्वांसाठी अत्यंत दुःखद घटना असून नौदलाच्या मदतीनं भव्य आणि मजबूत पुतळा सरकार बसवणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याचं कारण शोधण्यासाठी आणि पुतळा पुनर्स्थापित करण्यासाठी एक पथक रवाना करण्यात आल्याची माहिती भारतीय नौदलानं एका निवेदनाद्वारे दिली आहे. या संदर्भात राज्य सरकार आणि तज्ज्ञांच्या सहकार्यानं काम सुरू असल्याचं नौदलानं म्हटलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याची नैतिक जबाबदारी स्वीकारत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. कराड इथं चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी CONGRESSचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
CONGRESS चे विधान परिषदेतले गटनेते सतेज पाटील यांनी या किल्ल्याला भेट देऊन दुर्घटनाग्रस्त जागेची पाहणी केली. छत्रपतींचा पुतळा कोसळणं ही दुर्दैवी बाब असून सरकारने यासाठी जनतेची माफी मागावी, असं पाटील म्हणाले. दरम्यान छत्रपतींचा पुतळा कोसळल्याच्या घटनेचा निषेध करण्यासाठी CONGRESS ने कोल्हापूर आणि नाशिकमध्ये आंदोलन केलं. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांच्या कामाचं स्वरूप लक्षात घेऊन त्यांना कर्तव्य बजावताना मृत्यू आला तर 10 लाख रुपये आणि कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर 5 लाख रुपयांचं सानुग्रह अनुदान लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या संदर्भात राज्य शासनाने आदेश जारी केले असून 1 एप्रिल 2024 पासून हा निर्णय लागू करण्यास मान्यता दिली आहे. यासाठी प्रत्येक वर्षाला 1 कोटी 5 लाख इतका आवर्ती निधी मंजूर करण्यात आला आहे. वैद्यकीय व्यवसायातल्या व्यक्तींची सुरक्षा आणि त्यांच्या कामाच्या ठिकाणची परिस्थिती सुरक्षित राहावी याकरता शिफारशी करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने स्थापन केलेल्या राष्ट्रीय कृती दलाची पहिली बैठक आज नवी दिल्लीत झाली. कॅबिनेट सचिव बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. या कृती दलाकरता सूचना नोंदवण्यासाठी केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने सजेशन्स टू NTF या नावाने नवीन पोर्टल सुरू केलं आहे. या संदर्भात राज्य सरकारांनी आपापल्या राज्यात वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये किंवा रुग्णालयांमध्ये केलेल्या सुरक्षा उपाययोजनांची माहितीही आरोग्य मंत्रालयानं मागवली आहे. या संदर्भात विविध संबंधितांनी आपल्याकडे व्यक्तिशः सूचना केली असून आतापर्यंत 300 ते 400 सूचना मिळाल्या असल्याचं कृती दलाच्या सदस्यांनी बैठकीत सांगितलं. कृती दलाची बैठक उद्या दूरदृश्य प्रणालीद्वारे होणार आहे. सुरक्षेसाठी तत्काळ करण्याच्या उपाययोजनांवर त्यावेळी चर्चा होईल. केंद्रीय आरोग्य सचिव आणि केंद्रीय गृहसचिव बैठकीच्या अध्यक्षस्थानी असतील. तसंच सर्व राज्यांचे मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालक त्यात सहभागी होतील. रत्नागिरी इथं एका प्रशिक्षणार्थी परिचारिकेवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणाचा तपास करण्यासाठी विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. या पथकात महिला निरीक्षक, 2 महिला उपनिरीक्षक आणि इतर पोलीस कर्मचारी असून त्यात तांत्रिक वैज्ञानिक अनुभव असलेल्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. या प्रकरणी आरोपीला लवकरात लवकर शोधून काढण्याचे निर्देश दिल्याची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. राज्याच्या अनेक भागात मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरी, गगनबावडा, आजरा आणि चंदगड तालुक्यात अतिवृष्टी झाली असून धरण क्षेत्रातही जोरदार पाऊस होत आहे. सर्वच धरणं पूर्ण क्षमतेने भरली असून पाण्याचा विसर्ग वाढल्याने नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. पंचगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर आल्यानं 42 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. सातारा जिल्ह्यातल्या कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर पाऊस होत असल्यामुळे धरणांमध्ये पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे आज कोयना धरणाच्या पायथ्याला विद्युत गृहाचे दोन्ही संच सुरू करण्यात आले असून 2100 घनफूट प्रतिसेकंद वेगाने पाणी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. त्यामुळे कोयना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण इथल्या जायकवाडी धरणाचा पाणीसाठा 56% पोहोचला आहे. धरणात सध्या अहमदनगर तसंच नाशिक जिल्ह्यातल्या पाणलोट क्षेत्रातून 84,446 घनफूट प्रतिसेकंद वेगाने पाण्याची आवक होत आहे. नाशिक जिल्ह्यात गेल्या 3 ते 4 दिवसांपासून जोरदार पाऊस असून इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर इथे अतिवृष्टी झाली होती. मात्र आता पावसाचा जोर कमी झाला आहे. गंगापूर धरणातून काल रात्रीपर्यंत 9450 क्युसेक प्रवाह सुरू होता. तो आता 1204 क्युसेक इतका करण्यात आला आहे. त्यामुळे नदीचा पूर ओसरण्यास सुरुवात झाली आहे. दारणा धरणातून 5848 तर नांदूर मध्यमेश्वर धरणातून 45,769 क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण यांच्या पार्थिवावर आज दुपारी नायगाव इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचे चिरंजीव रणजित चव्हाण यांनी अग्नी दिला. नांदेडचे पालकमंत्री गिरीश महाजन, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, माजी मंत्री बाळासाहेब थोरात तसंच मराठवाड्यातले इतर खासदार यावेळी उपस्थित होते. नेपाळ बस दुर्घटनेत जखमी झालेल्या रुग्णांना काल उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या मदतीने नेपाळहून MUMBAI त आणण्यात आलं. यात भुसावळ तालुक्यातल्या वरणगाव इथल्या एकूण 7 जखमी प्रवाशांचा समावेश आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दुपारी या जखमींची बॉम्बे रुग्णालयात जाऊन विचारपूस केली. उद्या आणखी 4 जखमींना MUMBAI त आणण्यात येणार असून त्यांच्यावर ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार करण्यात येणार आहेत. या सर्व जखमींना उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षामार्फत सर्वतोपरी मदत केली जाणार आहे. महिला क्रिकेटमध्ये T20 विश्वचषक स्पर्धेला 3 ऑक्टोबरपासून दुबई इथं सुरुवात होणार आहे. ICC अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं काल विश्वचषकाच्या वेळापत्रकाची घोषणा केली. विश्वचषक स्पर्धेत भारत, ऑस्ट्रेलिया, श्रीलंका, न्यूझीलंड आणि पाकिस्तानचा समावेश अ गटामध्ये आहे. तर दक्षिण Africa, England, West Indies, Bangladesh आणि स्कॉटलंड या देशांचा समावेश गट ब मध्ये करण्यात आला आहे. प्रत्येक संघ दोन गट सामने खेळतील. दोन्ही गटामध्ये प्रत्येकी 2 सर्वोत्कृष्ट संघ उपांत्य फेरीत पोहोचतील. 6 ऑक्टोबरला भारत आपला पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानशी लढत देईल. 4 ऑक्टोबरला न्यूझीलंड, 9 ऑक्टोबरला श्रीलंकेविरोधात तर 13 ऑक्टोबरला ऑस्ट्रेलियाविरोधात भारतीय संघाचा सामना होणार आहे. 17 आणि 18 ऑक्टोबरला विश्वचषकाचे उपांत्य सामने खेळले जाणार आहेत, तर 20 ऑक्टोबरला अंतिम सामना होईल. पश्चिम रेल्वे मार्गावर गोरेगाव ते कांदिवली दरम्यान 6व्या मार्गाचं काम सुरू करण्यात आलं आहे. यासाठी आजपासून 5 ऑक्टोबरपर्यंत 35 दिवसांचा ब्लॉक घेण्यात येणार असल्याचं पश्चिम रेल्वेनं कळवलं आहे. गणेशोत्सवाच्या काळात म्हणजे 11 ते 17 सप्टेंबर दरम्यान ब्लॉक नसेल.
हवामान. राज्यात मध्य MAHARASHTRA आणि कोकणात काही ठिकाणी आज जोरदार तर तुरळक ठिकाणी अतिजोरदार पाऊस पडल्याचं हवामान विभागानं कळवलं आहे. कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRAत अनेक ठिकाणी तर विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस झाला. पुढल्या 2 दिवसात कोकण आणि मध्य MAHARASHTRAत बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर मराठवाड्यातल्या तुरळक ठिकाणी तर विदर्भात अनेक ठिकाणी पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहीकाल्याचा सण उत्साहात साजरा. MUMBAI सह राज्यात दहीहंडीचा थरार. राजकोट इथं नौदलाच्या सहकार्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा 100 फूट उंचीचा पुतळा उभारण्याचा विचार असल्याची देवेंद्र फडणवीस यांची माहिती. आशा कर्मचाऱ्यांचा कर्तव्यावर असताना अपघाती मृत्यू किंवा अपंगत्वाबद्दल सानुग्रह अनुदानाबाबत शासन आदेश जारी. आणि राज्याच्या अनेक भागात मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ, विविध धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.